हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे सोमवार आणि आम्ही काल दवाखान्यातून डिचार्ज घेऊन काल आलो आम्ही. आणि काल दु दुपारी दोन वाजता आलो आहे आणि आज सोमवार आहे. आणि आठ दिवस झालं मी काही व्हिडिओ काही टाकलेलं नाही आणि आजचा ब्लॉग सुरू केलेला आहे. आणि आता सकाळचं नऊ वाजलेलं आहे आणि लाईट पण आलेलं आहेत. आणि मी आता आंघोळ करून चहा ते पिऊन सगळं आवरलं, म्हणजे चहा पाणी आवरलं, अजून स्वयंपाक नाश्ता काहीच नाही आहे. आणि इकडं लाईट आल्यामुळे असं पाणी सोडायला लागल्यात बाबा, पाईप सगळं जोड जोडून घेतलेलं आहे तिकडं. हे बघा पाणी आले तिकडं. आणि फुलांना झाड झाडाला फुलं बघा किती लागलेत, फुल भरपूर भरलेलं आहेत. मी इकडं पहिला देवपूजा करून घेतो. आणि आठ दिवसाला पूजा नाही काही नाही, असं दारच बंदच होतं. आणि येऊन काल सगळं झाड झाडू मारून सगळं आवरले आणि आता देवपूजा करून घेतो आणि बाकीचे काम आवरायचं आहे. इकडे नाश्ता बनवलेला आहे, उपीट बनवलेलं आहे बाबांसाठी. हे नाश्ता द्यायला लागल्या. तिथं बाहेर आहे बाबा, पाणी सोडले उसाला आणि म्हणून त्यांनी त्यांना म्हटलं देऊन या बाबांना. आणि ह्यांच्यासाठी एक तर खीर करायला लागलो, म्हणजे सुजी रवा आहे त्याचं खीर करायला लागलो. तर पातळ त्यांच्या त्यांना गोळ्या घ्यायचा आहे सकाळच्या, म्हणून असं मस्त खीर केलेलं आहे. सुजी रवा आहे आणि इकडं दूध आणि तूप टाक घातलेलं आहे आणि त्यांना दिलेलं आहे. त्यांनी नाश्ता करायला लागल्या. या तुम्ही पण नाश्ता करायला, मी पण नाश्ता करायला लागलो आहे. आणि अजून पाणी म्हणजे पाणी भरून घेतलेलं नाही, देवपूजा करायचं होतं म्हटलं नंतर करूया. इकडं इकडं जरा पाणी सोडलेलं आहे बाबा आणि इकडं जरा पाणी भरून घेतो, मग देवपूजा करून घेतो. चला आता नाश्ता करून गोळ्या त्यांनी घेऊन त्यांनी बसलेला आहे. तर माझं काम आवरतो. तर स्वयंपाक करायचा आहे अजून. त्यांना गोळ्या दिलं आणि इकडे देवपूजा करून घेतलं, पाणी भरून देवपूजा करून घेतलं. आणि इकडं स्वयंपाक पण झाला. आता दुपारचं तीन वाजलेलं आहे. कपडे बघा किती झालेले आहेत. दोन तीन दिवसाचं आठ दिवसाचं कपडे आहे इथं धुवून टाकलेलं आहे, तिकडं इकडं सगळं घातलेलं आहे. आणि आता जेवण पण झालं आहे. जेवण इकडं ह्यांना कलंग कलिंगड दिलं, खात बसलेलं आहे. आता व्हिडिओ मी थांबवतो, परत भेटूया.